मित्रांनो, आपण एखाद्या दाव्यामध्ये वादी असो, प्रतिवादी असो किंवा साक्षीदार असो किंवा कोणताही पक्षकार असो, कधी ना कधी आपणास साक्षीदार या नात्याने दाव्यामध्ये किंवा एखाद्या केसमध्ये साक्ष द्यावी लागते. त्यावेळेस असे साक्ष देण्या अगोदर काही महत्त्वपूर्ण अशा बाबी लक्षात घेणे आवश्यक असतात. अशाच महत्त्वाच्या 7 बाबींबाबत आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत की जी माहिती तुम्ही आजपर्यंत कोणाकडून ऐकलीही नसेल, तसेच या महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला कोणी सांगणार देखील नाही. परंतु साक्ष देण्यापूर्वी या बाबी तुम्ही लक्षात घेतल्या तर निश्चितच तुम्ही तुमची साक्ष अगदी परिपूर्णरित्या देऊ शकाल. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असा होणार असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. थोडाही वेळ न घालवता आपण पहिला मुद्दा पाहूयात. पहिला मुद्दा म्हणजे साक्ष देण्याची तयारी करणे. बघा, निश्चितच केस अथवा दिवाणी दावा कोणताही असो, त्यामध्ये प्रामुख्याने दोन पक्षकार असतात. एक म्हणजे केस करणारा पक्षकार आणि दुसरा म्हणजे ज्याच्यावर केस केलेली आहे तो पक्षकार. ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीवर केस केलेली असते किंवा एखाद्या व्यक्तीविरुद्ध दावा दाखल केलेला असतो, त्यावेळेस आपली केस किंवा आपला दावा काय आहे, कोणाकोणाविरुद्ध आपण काय दाद मागत आहोत, त्याचबरोबर आपण त्यामध्ये कोर्टाला कोणकोणती विनंती करत आहोत या बाबी पाहणे गरजेचे असतात. त्याचसोबत आपल्या केससाठी किंवा आपल्या दाव्यासाठी आपण कोणकोणती कागदपत्रे जोडलेली आहेत ते देखील पाहणे अत्यंत आवश्यक असतात. कारण आपली जी केस असते किंवा जो दावा असतो तो या कागदपत्रांवरच विसंबून असतो आणि त्यामुळे या कागदपत्रांच्या बाबतीतही आपणास साक्ष देताना प्रश्न विचारला जाणे हे साहजिक गोष्ट असते. त्यामुळे ही कागदपत्रे व्यवस्थितरित्या पाहणे किंबहुना त्याचा अभ्यास करणे देखील गरजेचे असते. आता माहिती घेऊयात की आपल्या विरुद्ध जर एखाद्या व्यक्तीने दावा दाखल केलेला असेल तर साक्ष देण्या अगोदर कोणकोणती तयारी करणे गरजेचे असते. बघा, ज्यावेळेस आपणाविरुद्ध एखादा दावा दाखल केलेला असतो त्यावेळेस निश्चितच आपण त्या दाव्यास आपले म्हणणे, कैफियत आणि गरज वाटत असेल तर प्रतिदावा म्हणजेच काउंटर क्लेम देखील केलेला असतो. तर अशा वेळेस आपण आपले म्हणणे, कैफियत तसेच जर प्रतिदावा केलेला असेल तर ते व्यवस्थित वाचून आपला त्या दाव्यामधील बचाव नक्की काय आहे ते पाहणे गरजेचे असते. त्यासोबत आपण आपल्या म्हणण्यासोबत जी कागदपत्रे दाखल केलेली आहेत ती कागदपत्रे देखील व्यवस्थितरित्या अभ्यासणे आवश्यक असतात. आता या कागदपत्रांमध्ये कोणकोणत्या बाबी आपण पाहिल्या पाहिजेत त्याबाबत देखील माहिती घेऊयात. त्यासाठी आजच्या व्हिडिओमधील दुसरा मुद्दा की कोर्टात दाखल केलेल्या कागदपत्रांमध्ये नक्की काय पाहावे. तसे तर कागदपत्रांमधील अनेक बाबी अशा आहेत की ज्या पाहणे आवश्यक असतात, परंतु ज्यावेळेस आपण दाव्यामध्ये कागदपत्रे दाखल करतो त्यावेळेस त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा कागद असतो तो म्हणजे सातबारा उतारा किंवा सिटी सर्वेचा उतारा. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे आपला गट नंबर किंवा सर्वे नंबर आपण पाहिला पाहिजे, लक्षात ठेवला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या गटाच्या चतुसीमा म्हणजेच बाउंड्रीज देखील आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे दाव्यामध्ये दाखल केलेली वंशवेल आपण लक्षात ठेवली पाहिजे.
अनेक वेळा होते काय की आपणास वाटते की आपण सर्व बाबी व्यवस्थित वाचलेल्या आहेत, आपल्या लक्षात देखील आहेत, परंतु ऐनवेळेस साक्ष देताना आपण या बाबी विसरतो आणि गडबडून जातो आणि मग भलतीच चुकीची साक्ष देऊन बसतो आणि आपल्या हातून आपली केस निघून जाते. त्यामुळे कागदपत्रे व्यवस्थित वाचणे किंबहुना त्यातील महत्त्वाच्या बाबी आपल्या वकील साहेबांकडून माहिती घेऊन अगदी तोंडपाठ देखील केल्या पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साक्ष देण्यापूर्वी जर तुम्ही वादी असाल तर विरुद्ध पार्टीने काय म्हणणे दिलेले आहे ते वाचले पाहिजे. होय, साक्ष जरी आपली असेल तरीही विरुद्ध पक्षकाराने काय म्हणणे किंवा काय कैफियत दिलेली आहे ते वाचणे आवश्यक राहते. त्यामुळे होते काय की आपल्या दाव्यास विरुद्ध पार्टीचा बचाव काय आहे हे आपल्या लक्षात येते आणि त्यांच्या म्हणण्याच्या अनुषंगाने त्यांचे वकील काय प्रश्न विचारतील याची एक सुस्पष्ट कल्पना आपणास येऊन जाते. आणि त्यांच्या कैफियतीचे किंवा म्हणण्याचे आपण बारकाव्याने अवलोकन केले की उलट तपासामध्ये उत्तर देताना ते आपणास सोपे होऊन जाते. त्यामुळे विरुद्ध पार्टीचे म्हणणे तसेच त्या म्हणण्यासोबत त्यांनी दाखल केलेली कागदपत्रे वाचणे देखील आवश्यक असते. चौथा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपणास आपल्या दाव्यामध्ये किंवा विरुद्ध पार्टीच्या म्हणण्यामध्ये काही अडचणी किंवा काही शंका असतील तर त्यांचे निरसन आपण आपल्या वकील साहेबांकडून करून घेतले पाहिजे. त्याचप्रमाणे एखाद्या कागदपत्रामध्ये काही कळत नसेल तर त्याबाबत देखील आपण आपल्या वकील साहेबांना विचारणा केली पाहिजे. अनेक वेळा आपण विचार करत असताना आपणास काही प्रश्न उद्भवतात की ज्या प्रश्नांची उत्तरे आपणास उमगत नसतात. अशा वेळेस असे त्रासदायक प्रश्न वकील साहेबांना विचारून घ्या, जेणेकरून साक्ष देताना आपणास त्या बाबी सोप्या आणि सुटसुटीत होऊन जातात. व्हिडिओमधील पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रॅक्टिकल. बघा, समोरच्या पार्टीचे वकील साहेब आपणास काय किंवा कोणकोणते प्रश्न विचारतील हे आपल्या वकील साहेबांना साधारणपणे 80% माहिती असतात. त्यामुळे आपली ज्या दिवशी साक्ष आहे त्या दिवशी सकाळी किंवा एक दिवस अगोदर आपण आपल्या उलट तपासाची तयारी आपल्या वकील साहेबांसोबत केली पाहिजे. मग ही तयारी कशी करायची, तर आपले वकील साहेब आपल्या विरुद्ध पक्षकाराचे वकील आहेत अशा पद्धतीने आपणास विरुद्ध पक्षकाराचे वकील साहेब जे प्रश्न विचारू शकतील ते प्रश्न त्यांनी विचारले पाहिजेत आणि आपण जणू कोर्टातच साक्ष देत आहोत अशा पद्धतीने उत्तर दिली पाहिजेत. आणि अशा पद्धतीने कोर्टामध्ये साक्ष देण्या अगोदर आपण किमान एकदा तरी प्रॅक्टिस केली पाहिजे. सहावा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे साक्षीदाराच्या पिंजऱ्यात आपण उभे राहिल्यानंतर काय करावे. बघा, माझ्या अनुभवाप्रमाणे पाहिले तर अनेक साक्षीदार कोर्टामध्ये साक्षीदाराच्या पिंजऱ्यामध्ये उभे राहिल्यानंतर कोर्टातील शांतता, समोरील बसलेले जज साहेब आणि विरुद्ध पक्षकाराचे वकील यांना पाहून काहीसे भिवून जातात, नर्वस होतात. तर आपले असे वागणे निश्चितच आपल्या केससाठी थोडेसे हानिकारक ठरेल. ज्यावेळेस आपण साक्षीदाराच्या पिंजऱ्यामध्ये उभे राहतो त्यावेळेस विरुद्ध पार्टीने विचारलेला प्रत्येक प्रश्न समजून घेऊन मगच उत्तर दिले पाहिजे. एखादा प्रश्न समजला नसेल किंवा व्यवस्थित ऐकू आला नसेल तर पुन्हा पुन्हा वकील साहेबांना विचारा. उगाच काहीही उत्तर देऊ नका, कारण तुमचे एक चुकीचे उत्तर आणि केसमध्ये आपले नुकसान हे ठरलेले आहे.
त्याचप्रमाणे कधीकधी विरुद्ध पार्टीचे वकील प्रश्न विचारताना साक्षीदार संभ्रमावस्थेत जाईल अशा पद्धतीने विचारतात. त्यामुळे एखादा प्रश्न वकील साहेबांनी कोणत्या अँगलने विचारलेला आहे याबाबत आपण विचार केली पाहिजे आणि मगच उत्तर दिले पाहिजे. प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला विचार करण्यास भरपूर संधी असते. तुम्हाला कोणीही लगेच उत्तर द्या असे म्हणणार नाही. एखादा प्रश्न वकील साहेबांनी विचारल्यानंतर स्पष्टपणे हो, नाही, माहिती आहे किंवा माहिती नाही या शब्दामध्येच उत्तर द्या. उत्तर देत असताना आपणाकडून काही जादाची आणि अनावश्यक परंतु समोरच्या पार्टीला फायदेशीर होईल अशी जादाची माहिती देऊ नका, कारण कधीकधी साक्षीदार हो नाहीमध्ये उत्तर न देता उगाच जादाची माहिती बोलून जातो आणि यामधूनच अनेक प्रश्न आपणास समोरचे वकील साहेब विचारतात आणि आपला पुरता गोंधळ उडतो. त्यामुळे शक्यतो हो, नाही, माहिती नाही किंवा माहिती आहे या चार शब्दांपैकीच उत्तर द्या. आणखीन एक बाब अशीही मी अनुभवली आहे की काही साक्षीदार उत्तर देताना फक्त हं असे म्हणतात, तर असे हं उत्तर देऊ नका, कारण हचा अर्थ बहुधा हो असा घेतला जातो. आणखीन एक बाब म्हणजे जर तुम्ही एखाद्या प्रश्नाला नकार देत असाल तर तो नकार स्पष्ट नकार असला पाहिजे. जसे की तुम्हाला प्रतिवादीच्या वकिलांनी विचारले की दावा मिळकतीमध्ये पूर्वीपासून प्रतिवादीचीच वहिवाट आहे, तर अशा प्रश्नाचे उत्तर स्पष्टपणे नाही असे सांगितले पाहिजे, कारण स्पष्टपणे नकार नसेल तर त्यास तुमचा होकारच मानला जातो. हे कायद्याचे तत्व आहे, हे विसरू नका. त्याचप्रमाणे ज्या बाबी आपणाला माहिती नाही त्या बाबी नाकारण्यापेक्षा मला माहिती नाही असे म्हणणे सोयीचे ठरेल. आता कधी कधी आपणास एखादा कागद दाखवला जातो आणि त्या बाबतीत विचारले जाते, आपणास त्याबाबत ज्ञान नसेल तर आपण मला सांगता येणार नाही असे म्हणले पाहिजे. जसे की तुम्हाला एखादा नकाशा दाखवून त्यामधील स्केलबाबत विचारले जात असेल तर ते तुम्हाला माहिती असणे गरजेचे नसते. त्यामुळे अशा प्रश्नाचे उत्तर देत असताना मला सांगता येणार नाही किंवा मला माहिती नाही असे उत्तर दिले पाहिजे. आता आजच्या व्हिडिओमधील शेवटचा आणि सातवा मुद्दा की समोरच्या वकील साहेबांनी विचारलेल्या बाबींना कबुली देणे आवश्यक असते का? तर या बाबतीत मी एवढेच सांगेन की जेव्हा एखाद्या गोष्टीला तुम्ही कबुली देता त्यावेळेस ती आपण कबूल केलेली गोष्ट समोरील पार्टीला वेगळी अशी सिद्ध करण्याची गरज नसते. याचे अगदी उत्तम उदाहरण म्हणजे तुम्हाला समोरच्या पार्टीचे वकील साहेब विचारतात की या मिळकतीमध्ये पूर्वीपासून या प्रतिवादीचीच वहिवाट आहे आणि या प्रश्नाचे उत्तर देत असताना आपण होय म्हणलो तर आपण ती कबुली दिली असा त्याचा अर्थ होतो आणि मग प्रतिवादीस पूर्वीपासून त्याचीच वहिवाट होती हे साक्षीदार देऊन वेगळे असे कोर्टासमोर सिद्ध करण्याची आवश्यकता राहत नाही. त्यामुळे प्रश्न अगोदर समजून घ्या आणि मग कबुली द्या. साक्ष देताना काय बोलायचे यापेक्षा काय बोलू नये याकडे जास्त लक्ष द्या. साक्ष एकदाच होते आणि त्याचे लेखी रेकॉर्ड बनून जाते आणि ही साक्ष खालच्या कोर्टापासून अगदी माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत तशीच राहते. त्यामुळे साक्ष ही आपल्या केसमधील निर्णायक तसेच अत्यंत महत्त्वाचा असा घटक असते. ही बाब लक्षात घ्या आणि मगच साक्ष द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साक्ष देण्याअगोदर कोणकोणत्या महत्त्वपूर्ण बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.